नमस्कार, मी पवार अभिजित, माऊली न्यूज परिवारामध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. सध्या पाहतो की बीड जिल्ह्यात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणूक लागलेला पाहायला मिळतात. यातच बीड जिल्ह्यातील निवडणूक ही चौथ्या टप्प्यात आहे. आपण अनेक पाहिलं असेल, अनेक नेते प्रचारामध्ये दंग आहेत. महायुतीकडून पंकजा मुंडे, महाविकास आघाडीकडून बजरंग सोनवणे, वंचितकडून अशोक हिंगे, तसेच स्वराज्य शक्ती सेनेकडून करुणा मुंडे. आपण अनेक नेत्यांची नावे ऐकली असतील, त्यांनी जोरदार प्रचाराला सुरुवात केली आहे. मात्र अजून सुद्धा भूमिका न घेतलेल्या, कारण की भूमिका जरी स्पष्ट केली असली, मी निवडणूक लढवणार नसल्याची जरी भूमिका स्पष्ट केली नसली तरी आपण पाहिलं की ज्योती मेटे या कुणाला पाठिंबा देतात हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. कारण की आज पुण्या पुणे येथे ज्योती मेटे या त्यांची राज्य राज्याची बैठक घेऊन त्यांचा पुढील निर्णय घेणार आहेत. कारण की आज ते नेमकं कोणाला पाठिंबा देतात हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. नेमकं महायुतीला पाठिंबा देणार की महाविकास आघाडीला पाठिंबा देणार की वंचितला पाठिंबा देणार यावरच प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. नेमकं आपण पाहिलं की अनेक दिवसांपासून ज्योती मेटे यांची चर्चा होती ती म्हणजे महाविकास आघाडीकडून लोकसभा निवडणूक लढवण्याचं, परंतु ज्योती मेटे यांचं नाव चर्चेत आलं. त्यानंतर काही दिवसातच ज्योती मेटे यांनी जाहीर केलं की मी निवडणूक परंतु अपक्ष लढवणार यावर सुद्धा त्या ठाम होत्या, परंतु मताचं विभाजन होऊ नये असं सुद्धा त्यांनी सांगितलं. त्यासाठी मी निवडणूक निवडणुकीतून माघार घेते, मी लढवत नसल्याचं सुद्धा ज्योती मेटे यांनी स्पष्ट केलं. परंतु आज त्या पुणे येथे त्यांच्या राज्य कार्यकारिणीची बैठक घेऊन त्या कोणाला पाठिंबा देतात हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. कारण की गेल्या अनेक दिवसांपासून त्या शिवसंग्राम पक्ष हा महायुतीसोबत होता. नेमकं ते महायुतीला पाठिंबा देतात की महाविकास आघाडीला पाठिंबा देतात हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. कारण की गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा होती ती महाविकास आघाडीकडून त्यांना उमेदवारी देण्याची, परंतु काही कारणास्तव त्यांची उमेदवारी नाकारली आणि ते अपक्ष लढवण्यावर ठाम होत्या, परंतु त्या अपक्ष सुद्धा लढवणार नसल्याचं सुद्धा त्यांनी भूमिका स्पष्ट केली. परंतु आज त्यांची जाहीर भूमिका असणारे कोणाला पाठिंबा देणार यावरच प्रश्नचिन्ह, नेमकं त्या महायुतीला पाठिंबा देतात की महाविकास आघाडीला पाठिंबा देतात हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे.